राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते एकत्र आला, किती विजय निश्चित आहे?
सगळे मिळून आलेले तर पहिली बैठक आहे.
महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे, RPI Athawale गट, इतर सर्वच महायुतीचे घटक पक्ष आज एकत्र इथं आलेले आहेत आणि या घटक पक्षाच्या महत्त्वाच्या आमच्या पक्षातील सहकाऱ्यांची आजची बैठक आहे. जिल्हा परिषदचे सदस्य असतील, माजी सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, माजी सदस्य असतील, नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, ह्या सर्वांची एकत्रित ही बैठक आज या ठिकाणी बैठक म्हणता येत नाही, आता हे मेळाव्याचं रूप आलंय.
या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना आहे. सूचना म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सोशल मीडिया या सर्व माध्यमांना विनंती आहे. ही बैठक अंतर्गत आहे, महायुतीची अंतर्गत बैठक आहे. त्यामुळे व्हिज्युअल घेऊन कृपया आपण बाहेर आलात तर कृपया बैठकीमध्ये सूचना आहे.
हा मेळावा या ठिकाणी होतोय आणि ज्या पद्धतीने एक रूप होऊन हे महायुतीचे सर्व घटक पक्ष माननीय पंकजाताईंच्या विजयासाठी पूर्णपणाने सरसावलेत, यातूनच बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार पंकजाताई ऐतिहासिक विजय प्राप्त करतील असा मला विश्वास वाटतो.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाटोदा शिरूरचे आमदार सन्माननीय अशोक यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती आगमन आहे. त्यांचं देखील मी सहर्ष मनापासून स्वागत करतो. मॅडम, आजची ही महायुतीची महाबैठक बीड शहरातील प्रमुख पक्षांनी
मंचावर दिसत आहे.
नाही, हेच खरं आहे की महायुतीमध्ये एक लक्षात घ्या की ज्यावेळेस महायुती येथे होते आणि महायुती झाल्यानंतर एकरूप व्हायला ज्या ठिकाणी वेळ लागत नाही त्या ठिकाणी विजय सहज होणं आणि त्या विजयाचं रूपांतर ऐतिहासिक विजयात होणं हे साधारणतः शक्य होतं, ते आम्हाला बीडमध्ये करता आलं.
महायुतीच्या सन्माननीय लोकनेता पंकजाताई मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं संपूर्ण पक्षाचे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष असू द्या किंवा भारतीय जनता पक्ष असू द्या, या सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी आज या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहेत. एवढा आनंद, एवढा जल्लोष या निमित्तानं पाहायला मिळतो.